बघा, बागेतील हरीण व मोर यांच्या एकूण पायांची संख्या ही डोक्यांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा सोळाने जास्त असेल तर बागेतील हरणांची संख्या किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, बागेतील लक्षात घ्या, बागेतील हरिण इथं मांडा, बागेतील मोर इथं मांडा. बागेमध्ये हरिण उदाहरणार्थ एक्स आहेत, मोर उदाहरणार्थ वाय आहेत. म्हणजे इथं जर अधिक चिन्ह मांडलं तर ही झाली त्यांच्या डोक्यांची संख्या किंवा डोक्यांच्या संख्येचं हे समीकरण. लक्षात घ्या. आता पायांची संख्या काढायची. हरणाला चार पाय असतात, मोराला दोन पाय असतात. लेकरांनो, इथं हा गुणाकार चार एक्स, इथं अधिक चिन्ह द्या, इथं हा गुणाकार दोन वाय, म्हणजे ही झाली हरिण आणि मोर यांच्या पायांची संख्या. आता गणित काय म्हणते? पायांची संख्या त्यांच्या बागेतील हरिण व मोर यांच्या एकूण पायांची संख्या मांडा. इथं एकूण पायांची संख्या समीकरण स्वरूप आहे चार एक्स अधिक दोन वाय. एकूण पायांची संख्या ही ही संख्या डोक्यांच्या संख्येच्या डोक्यांची संख्या इथं मांडा एक्स अधिक वाय मांडले सर. डोक्यांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा म्हणून इथं दोन घ्या कंसाबाहेर गुणीला, सोळाने जास्त म्हणून कंसाबाहेर इकडं अधिक सोळा अशा पद्धतीची मांडणी. कंसातून पद काढा, दोन आतील पदाला गुणीला दोन एक्स अधिक दोन वाय हा तो गुणाकार, हे अधिक सोळा. या चार एक्स कडे येताना दोन एक्स वजा स्वरूपात, या दोन वाय कडे हे दोन वाय जाताना वजा स्वरूपात. लक्षात घ्या, समोर अधिक सोळा, हे दोन वाय अधिक आहेत, अधिक दोन वाय वजा दोन वाय खलास खेळ. एक संख्या अधिक एक संख्या वजा. जर संख्या किंवा ती पद प्रस्तुत पद सारखे असतात तेव्हा दोन्ही संख्यांचा होत असतो लोप. इथं वजाबाकी दोन एक्स समोर उरतात फक्त सोळा. एक्सला एकटं करा, सोळाकडे जाताना दोन भागीला आणि भाग गेला सर आठ.
यक्ष म्हणजे काय? हरिण. प्रश्न विचारला काय? हरणांची संख्या किती? आठ. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. डोकी पाय, हँडल चाक, गाई गुराखी, मेंढ्या मेंढपाळ, ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.